अनैतिक संबंधातून बायकोनेच नवऱ्याची 2,22,264 रुपयांची लूट केली असून याबाबत महेश नंदकुमार खाडे, वय 37 वर्ष, व्यवसाय शेती, मूळ गाव पळशी, सध्या राहणार दहिवडी यांनी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद केली आहे. दहिवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दहिवडी गोंदवले रोडवरील माणदेशी पत्रा डेपो नजीक असणाऱ्या हर्षदा विला या बंगल्यामध्ये महेश नंदकुमार खाडे व श्रुतिका उर्फ स्वीटी महेश खाडे हे राहत असून दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास माझी पत्नी सौ श्रुतिका उर्फ स्वीटी महेश खाडे हिने मला फोनवरून पार्किंगमध्ये बल्ब गेल्याबाबत सांगून माझ्या ठिकाणाबाबतची माहिती विचारल्यानं व त्याबाबत मला संशय आल्यानं मी पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा येथून दहिवडी येथे बंगल्यावर सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास आलो असता माझ्या बंगल्यातील गेस्ट बेडरूममध्ये मला माझी पत्नी श्रुतिका व कुणाल कैलास गायकवाड, राहणार दहिवडी, तालुका माण हे अनैतिक अवस्थेत एकत्र दिसून आल्यानं मी त्याबाबत पत्नीला विचारले असता तिने तसेच कुणाल कैलास गायकवाड यांनी मला हाताने मारहाण करून माझ्या गळ्यातील 36 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन, 1,72,264 रुपये किमतीची ही चैन जबरदस्तीनं काढून हातामध्ये असलेल्या स्वीटी नावाच्या अंगठीवर तुझा काही संबंध नाही, आता तिच्यावर कुणालचा अधिकार आहे असं सांगून.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.